नवदेव नाव सांग संपूर्ण तुझं तुझी एक चार एकोणीसशे एक एक शहाण्णव ही जन्मतारीख बरोबर आहे का, का तारीख मध्ये काय खाडाकोड वगैरे केलेली तू की कि तू एज प्रूफ आयडी प्रूफ मला दिलेली त्याच्यामध्ये काय काराखोड वगैरे केलेली नाही आहे तुझी काय काष्ट महात शिक्षण किती झालं तुझं काम काय करतो करत आता सांग संपूर्ण तुझा मुक्काम सिरसावाडी तालुका नागपूर बरोबर आहे का ऍड्रेस हो। पहिलंच लग्न आहे का तुझं हो। लग्न आहे का हो। नवरत्या नाव सांग संपूर्ण तुझं जन्मतारीख काय तुझी दहा दोन हजार जन्मतारीख बरोबर आहे का जन्मतारीख बरोबर आहे का तारीख मध्ये काही काराखोड वगैरे केलेली तू इथं जे तू एच प्रूफ आयडी प्रूफ मला दिली त्याच्यामध्ये काय काराखोड वगैरे केलेली कास्ट कुठली आहे तुझी काय कास्ट एस टी मध्ये काय तुला विचारलं तू प्रश्न शिक्षण किती तुझं काम काय करते तू पत्ता सांग संप तुझा गावाचं नाव जिल्हा बरोबर आहे ऍड्रेस काय अॅड्रेस मध्ये काही काढाकोड वगैरे केलेली ज्वारच बोलताय पण जबरदस्ती आणल का तुला तू तुझ्या स्वैच्छेनं आली इथपर्यंत का जबरदस्ती आणलय कोणी नाही ना तू तुझ्या स्वैच्छेने निर्णय घेतला लागला का कोणी जबरदस्ती केली तुझ्यासोबत साक्षीदारांनी नवरदेवनी तू तुझ्या स्वइच्छेन आली का हो, किती वर्षापासून होती तू नवर हा त्याच्याबद्दल पूर्णपणे माहिती आहे का तुला का माहिती करून घ्यायचं मग लग्न करायचं माहिती आहे का करायचं लग्न तुला कधी करायचं कधी करायचं करायचं का लग्न का थांबायचं घरी सोडून तुला कधी करायचं मग ते असच्छेल लग्न होते हो। कोणी जबरदस्ती आणलं तुला इथं साक्षीदारांनी काय बळजबरी केली नवरदेवनी काय बळजबरी केली लावू तुझं लग्न हो। का थांबायचं आपण दोन दिवस का घरी सोडून कधी करायचं जर, जर तुझ्या घरच्यांनी किंवा इतर नातेवाईकांनी कुठली कायदेशीर कारवाई केल्यास तिथे गेल्या स्टेटमेंट काय राहील तो चौकीत काय म्हणशील चौकीत ताई माझ्या घरवाल्यासोबतच राहायचं हा माझ्या घरवाल्यासोबतच राहायचं कुठल्या सोबत राहायचं तुला हा याच्या सोबत राहायचंय घरी सोडायचं तुला पूर्णपणे सुधीर आहे का तू पाणी वगैरे काही हो। करून आली तर आहे ना सुधीर करायचं लग्न कधी का थांबायचं आपण दोन दिवस कधी कर करायचं लग्न चौकीत काय स्टेटमेंट दिसेल परत जोरात सांग एकदा चौकीत काय बोलशील परत एकदा सांगता येईल तू तुझ्या स्वच्छाना आली ना मग चौकीत काय बोलशील माझ्या मताने करून राहिली तू तुझ्या करायली का जबरदस्ती आणलं नाही